स्थानावरती जाणार आहे, हे वास्तव आहे. परंतु एक विजन, द्रष्टा नेता कसा असावा? प्रत्येक गोष्ट करत असताना एक विजन समोर आहे. मला काय करायचं आहे आणि मला माझ्या देशाला पुढे न्यायचं आहे, या भूमिकेतून काम करणार आहे. प्रत्येक विषय, प्रत्येक विषयाला एक दिशा आहे आणि त्या दिशाहीन नाही. प्रत्येक व्यक्तीला काय करायला हवं हे सांगणं तेवढं सोपं नाहीये. या जगामध्ये तुम्हाला आम्हाला सर्वांना अशी बोटावरती मोजण्या एवढीच एवढीच माणसं आहेत की जे इतिहास घडवण्याचं काम करतात. नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये इतिहास घडतो आहे. सातत्याने तुम्ही आम्ही सर्वजण पाहता, करोनाचा काळ तुम्ही आम्ही सर्वांनी अनुभवला असेल. या देशामध्ये एकही व्यक्ती उपाशी राहू नये म्हणून केली गेलेली योजना असेल, गरीब कल्याण जी योजना आहे, या योजनेच्या माध्यमातून ऐंशी कोटी लोकांना मोफत धान्य देण्याचं काम पंतप्रधानांनी केलं. खरं तर हे करण्यासाठी, या सर्व गोष्टींसाठी कशा पद्धतीचं नियोजन ते वर्षानुवर्ष करत होते हे लक्षात घ्या. आपल्या देशामधील असणारं अन्नाचे साठे हे सर्वच्या सर्व साठे करण्यासाठी आपल्याकडे साठवणूक करण्यासाठी काहीही व्यवस्था नव्हती. नरेंद्र मोदीजींनी हे जाणलं की ह्या सगळ्या गोष्टी साठवणूक करण्यासाठी आपल्याकडे व्यवस्था नाही आणि त्यामुळे हे सर्वच्या सर्व याची नासाडी होते, याची साठवणूक करण्याची क्षमता आपल्या देशामध्ये निर्माण करायला हवी आणि ती क्षमता त्यांनी निर्माण केली आणि त्यामुळे बारा लाख मेट्रिक टन ज्या ठिकाणी साठवणूक होत होती, जवळजवळ साडेतीनशे मेट्रिक टनपेक्षा लाख टनपेक्षा जास्त साठवणुकीच्या व्यवस्था नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात सुरू झाल्या आणि म्हणून हे सहजपणे शक्य आहे. एक गोष्ट लक्षात घ्या, द्रष्टा नेता कसा असावा हे जाणून घेणं फार गरजेचं आहे. तत्कालीन पंतप्रधान राजीव गांधीजी असं म्हणाले की या देशामध्ये दिल्लीमधून पाठवलेला एक रुपया खालीपर्यंत जाईपर्यंत त्याच्यामधले पंधरा पैसेच फक्त शिल्लक राहतात. हे त्यांनी जेव्हा वक्तव्य केलं, परंतु त्याच्यावरती सोल्युशन त्यांनी कधीच देऊ शकले नाही. नरेंद्र मोदीजींनी प्रत्येक विषयामध्ये एक वेगळ्या पद्धतीने या देशातील असणाऱ्या प्रत्येकाला इंदिरा गांधीजींनी राष्ट्रीयत्व आणि या राष्ट्रीय बँका यांचं सगळ्यांचं राष्ट्रीयकरण व्हावं असा असा निर्णय केला. परंतु त्याचं खऱ्या अर्थाने राष्ट्रीयकरण करायचं जर असेल तर त्या गरिबाचं प्रत्येकाचं अकाउंट असलं पाहिजे. या सर्व सिस्टीमला जाम सिस्टीमने जोडलं पाहिजे. जनधनच्या नावाने ते अकाउंट उघडणं, आधारला त्याला लिंक करणं आणि मोबाईल्स आपल्या हातात मधलं असणारं जे यंत्र आहे त्याच्याशी त्याला कनेक्ट करणं, ही जाम सिस्टीम सुरू झाली. आज या लाडक्या बहिणीच्या घरामध्ये जे व्यवस्थेचे पैसे जात आहेत, पंधराशे रुपये जात आहेत. पूर्वी संजय गांधी निराधार योजनेचे पैसे एखाद्या विधवेला मिळणारे पैसे सुद्धा चार चार महिने त्या तहसीलदाराकडे जाऊन बसल्यानंतर त्याचा नाक रगडल्यानंतरच त्याला त्या महिलेला मिळायचे. आज हे राहत नाही किंवा आज हे होत नाही, कारण डीबीटी सुरू झालं, डायरेक्ट ट्रान्सफर डायरेक्ट ट्रान्सफर सुरू झाल्यामुळे त्या प्रत्येक देशामधील असणाऱ्या प्रत्येकाला शंभर रुपये पाठवलेले शंभर रुपये खालीपर्यंत मिळत आहेत. मधल्या असणाऱ्या दलालांची दुकानं बंद करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते आदरणीय पंतप्रधान महोदय.